नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली जमीन जिवंत आहे. जिवंत आहे म्हणजे काय की आपल्या जमिनीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जीवाणू हे 24 तास काम करत राहतात. त्याचबरोबर वनस्पतींना जीवाणूंची गरज आहे आणि जीवाणूंना सुद्धा वनस्पतीची गरज आहे. मित्रांनो, या जमिनीमध्ये जर जीवाणूच नाही राहिले तर या ठिकाणी मात्र आपल्या जमिनी नापिकीकडे जाणार. त्यामध्येच जैविक रासायनिक म्हणजे आपण जे पण खत देतो तर ते जीवाणूमार्फत अवेलेबल स्वरूपामध्ये होऊन त्या झाडांच्या मुळांना भेटतात किंवा झाडांना भेटतात आणि त्याच्यानंतर त्या झाडाचं कार्य व्यवस्थितरित्या चालू राहत असतं. मित्रांनो, या ठिकाणी जर जमिनीमध्ये जीवाणूच नसले तर जमिनी ह्या टणक येणार, ठोस येणार आणि त्याच्यानंतर जमिनी नापिकीकडे जाणार. त्याच्यामुळेच आपल्याला जमिनीमध्ये या ठिकाणी जीवाणू देण्याची गरज आज पडलेली. तर मित्रांनो, हाच विषय समजून घेऊ. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा मध्ये. मित्रांनो, आपला आजचा विषय की मोसंबी संत्रा बागेमध्ये बायोमिक्सचे नेमकं फायदे काय. तसं पाहायला गेलं तर बायोमिक्स हे सर्वच पिकांना अति महत्वाचा घटक आहे आणि हे जीवाणू कोणत्याही जमिनीमध्ये दिले तरी त्याचं 100% कार्य आणि त्याचबरोबर 100% शेतकऱ्यांना फायदा हा जीवाणूंचा होणार आहे. मित्रांनो, आपल्याला या शेतकऱ्यांना प्रश्न विचारला होता की बायोमिक्सची माहिती आम्हाला द्या म्हणून आपण हा विषय निवडलेला आहे आणि याच्यामध्ये आपण चार मुद्दे घेतलेले, ते म्हणजे बायोमिक्स म्हणजे नेमकं काय, त्याचबरोबर बायोमिक्सचे नेमकं कार्य काय, बायोमिक्स किती वेळा दिले पाहिजे किंवा कोणकोणत्या पिकांना आपण बायोमिक्स देऊ शकतो, या चार मुद्द्यावर आपण आज बोलणार आहेत.
त्यामुळेच आज आपण
तर मित्रांनो, या ठिकाणी बायोमिक्स म्हणजे नेमकं काय आपण पहिलं समजून घेऊ. मित्रांनो, बायोमिक्स मध्ये 12 प्रकारचे या ठिकाणी जीवाणू येतात. आता 12 प्रकारचे जीवाणू तर भरपूर प्रकारचे आहेत, मग 12च प्रकारचे आपल्याला याच्यामध्ये का दिलेले आहेत? तर मित्रांनो, त्याचं उत्तर असं आहे की या ठिकाणी आपण जर एखादा शेड असेल किंवा आपला गोठा असेल, एकाच चौकोनामध्ये आपण या ठिकाणी शेळ्या मेंढ्या ठेवू शकतो, हरणं ठेवू शकतो. परंतु जर आपण याच एकाच गोलमध्ये जर आपण वाघ ठेवला, बकऱ्या ठेवल्या, शेळ्या ठेवल्या, हरणं ठेवले तर काय होणार की वाघ यांना खाऊन घेणार. म्हणजे काही जीवाणू याच्यामध्ये मांसाहारी आहेत, काही शाकाहारी आहेत. तर जे जीवाणू एकमेकाशी सुसंगत आहेत तर तेच जीवाणू या आपल्याला किंवा जे शास्त्रज्ञ आहेत तर त्यांनी असे जीवाणू शोधून काढले की जे एकाच बॉटलमध्ये राहणार परंतु एकाच प्रवर्गातील, म्हणजे जसं की एकमेकाशी सुसंगत असतील किंवा कोणाचे कोणाला हानी होणार नाही त्याच प्रकारचे जीवाणू फक्त या ठिकाणी आपल्याला लिटरचा ड्रम मध्ये आपल्याला या ठिकाणी देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे.
विज्ञान केंद्रामधून 5
मित्रांनो, आता याच्यामध्ये ज्या वेळेला 12 प्रकारचे जीवाणू पण त्याच्यामध्ये आहेत त्या म्हणजे 9 प्रकारच्या बुरशा, 9 प्रकारच्या या ठिकाणी बुरशा आहेत. मित्रांनो, या ठिकाणी 9 प्रकारचे बुरशे आहे आणि त्याचबरोबर हे जीवाणू मी फक्त जीवाणू घेतले होते, परंतु या ठिकाणी त्याच्यामध्ये आता ते म्हणजे 3 प्रकारचे या ठिकाणी जे मल्टिप्लाय होत असतात जीवाणू, एकाचे 2, दोनाचे 4, 4 6, तर या असे या प्रकारचे 3 प्रकारचे या ठिकाणी याच्यामध्ये जीवाणू दिलेले आहेत. आणि ते म्हणजे आपल्या पिकांना नेमकं याचा फायदा काय होतो. या ठिकाणी बायोमिक्स म्हणजे नेमका काय, आपण हा मुद्दा पहिला समजून घेतला की बायोमिक्स म्हणजे 9 प्रकारची बुरशी, त्याचबरोबर 3 प्रकारचे जीवाणू, असा 12 प्रकारचे जे जीवाणू येतात त्याला म्हणतात बायोमिक्स. मित्रांनो, आता दुसरं समजून घेऊ की बायोमिक्सचे नेमकं कार्य काय.
मित्रांनो, ज्या वेळेला कोणत्याही पिकामध्ये असेल तर अद्रक पिकामध्ये सड येते, त्याचबरोबर बटाट्यामध्ये पण लागू शकते, कांद्याला सड लागू शकते, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या जमिनीमध्ये मुळींना सड लागू शकते. आपल्या मोसंबी संत्रा बागेमध्ये सुद्धा वाजवीपेक्षा जास्त पाणी झालं तर तिथं बुरशाचा अटॅक होतो, त्याच्यानंतर मूळ सड होऊ शकते आणि त्याच्यानंतर हळूहळू उपद्रव वाढत वाढत जाऊन आपले झाडं पण वेगळ्या दिशेला जातात किंवा खराब व्हायला सुरुवात होतात. तर मित्रांनो, बायोमिक्सचे नेमकं फायदे काय? तर बायोमिक्स जर आपण आता हे द्यायची कधी, आपण कसं होतं की गाडी निघून गेल्याच्या नंतर हात करण्यात काही मजा नाही, त्याच्यासाठी आपल्याला आधीच तयार राहायचंय. आणि हे जर सगळं प्रिव्हेंटिव्ह मध्ये दिलं म्हणजे रोग येण्याच्या आधी जर दिलं, ह्या बायोमिक्स जर आपण रोग येण्याच्या आधीच जर दिलं तर 100% याचे आपल्याला रिझल्ट भेटतात. म्हणजे ज्या वेळेला आपलं जमिनीमध्ये ज्यावेळेस आपण जर तुम्ही अद्रक लावत असाल तर सुरुवातीच्या स्टेजमध्ये द्या. त्याचबरोबर आपली मोसंबी बगीचा ज्यावेळेस फोडत असतो आपण, जसं की आपलं रान जसंच ओलं होईल, वल खूप महत्वाचे, हे आपण कसं देऊ शकतो मी तुम्हाला सांगणारच आहे. पहिला मुद्दा तर येतो की शेणखतामधून देऊ शकतो आणि शेणखत हे ओलं असणं गरजेचं आहे. वल पहिली महत्वाची आहे. वल म्हणजे जमीन एकतर ओली पाहिजे, त्याच्यामध्ये जर आपण शेणखतामधून जर देणार असो तर या ठिकाणी शेणखत सुद्धा ओलं घेणं गरजेचं आहे. मातीमध्ये जर देणार असलो तरी सुद्धा माती सुद्धा ओली असणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर आपण जर ड्रिपच्या सहाय्याने जरी दिलं तरी सुद्धा जमिनीमध्ये चांगल्यापैकी ओलं असणं गरजेचं आहे. आणि आपण ड्रिपच्या माध्यमातून देऊ शकतो, ड्रिचिंगच्या माध्यमातून देऊ शकतो, शेणखतामधून देऊ शकतो, मातीमधून सुद्धा मातीमध्ये मिक्स करू शकतो आणि सगळ्या शेतामध्ये फेकू शकतो, परंतु जमीन ओली असणं गरजेचं आहे. कारण हे जीवाणू आहेत आणि ज्याच्यामध्ये जीव आहे त्याला पाणी लागतं किंवा ओल लागते, कारण ते जीवाणू मल्टिप्लाय होण्यासाठी त्यांना ओलीची गरज असते. आणि जसेच ते जीवाणू जर जागा पूर्ण कोरडी असेल तर त्या ठिकाणी त्यांना ओल न भेटल्यामुळं किंवा त्यांना पाण्याचा तुटवडा भासतो किंवा जे जीव आहेत त्याला पोषक वातावरण नसतं, त्यामुळं हे जीवाणू या ठिकाणी मरू शकतात. त्याच्यासाठी ओल खूप महत्वाची आहे मित्रांनो. त्याच्यासाठी आपण या 3-4 पद्धतीनं हे बायोमिक्स देऊ शकतो. त्याचबरोबर आता बायोमिक्सचे कार्य आपण थोडंसं समजून घेतलं की या ठिकाणी मूळ सड, अद्रकीमधले असलेले सड, त्याचबरोबर हानिकारक मोसंबी संत्रा बगीच्यामध्ये येणाऱ्या बुरशा, त्याच्यावरती कंट्रोल मिळवण्यासाठी प्रथम अवस्थेमध्ये आपण जर हे दिलं तर याचे 100% रिझल्ट आपल्याला भेटतात. जसं की आल्याच्या नंतर आपल्याला आपलं जर डोकं दुखत असेल किंवा फास्टमध्ये डोकं दुखतंय, ताप आलेले आणि त्याच्यानंतर आपण आयुर्वेदिक उपचार जर सुरू केला तर त्याचे एवढे फारसे रिझल्ट आपल्याला भेटणार नाहीत, कारण आपलं त्यावेळेला दुखणं चालू असतं. परंतु मित्रांनो, ज्या वेळेला आपलं दुखतच नाही आणि त्याच्यानंतर आपण हळूहळू आयुर्वेदिक उपचार सुरू केले म्हणजे काहीच दुखणं नाही, आपण लिंबाचा पाला खाय किंवा आल्वेरा घे, आल्वेराचा रोज एक चमचा भर रस घ्या किंवा अन्य इतर जे पण आयुर्वेदिक औषध आहेत तर ते जर घ्यायला आधीच सुरुवात केलं तर आपल्याला दुखणं येणारच नाही. दुखणं येण्याचं कारणच काही नाही, कारण आपण आयुर्वेदिक उपचार पहिल्यापासून सुरू केलेले, आपली तब्येत स्ट्रॉंग झालेली आणि त्याच्यानंतर आपल्याला दुखणं येणारच नाही. पण दुखायला लागल्यास नंतर आपल्याला केमिकल म्हणजे गोळी 100% घ्यावं लागेल. तसंच या ठिकाणी जर तुमच्या बागेमध्ये मुळसड आलेले असेल, खोडसडा असेल किंवा डायबॅग असेल, मुळ्यांचा प्रॉब्लेम सुरू झालेला आहे तर या ठिकाणी बायोमिक्स हे जास्त कार्य करणार नाही, तर त्याच्यासाठी आपल्याला केमिकलवर जावं लागणार आहे आणि सुरुवातीची पहिली ड्रिचिंग ही केमिकलची करावं लागणार आणि त्याच्यानंतरच हळूहळू आपण पुढं या ठिकाणी बायोचा वापर करू शकतो किंवा या जीवाणूंचा वापर करून आपल्या झाडामधली बुरशी किंवा अन्य इतर आजार ते दूर करू शकतो. मित्रांनो, या ठिकाणी बायोमिक्स देताना आपल्याला सुरुवातीचा मुद्दा असा आहे की तुम्ही जर बायोमिक्स दिल्यानंतर या ठिकाणी बायोमिक्स आपण आज दिलेले तर त्याच्यानंतर ठीक आपण 8 दिवसाच्या नंतरच दुसरं इतर रासायनिक खत म्हणा किंवा कीटकनाशक, बुरशीनाशक हे जमिनीमध्ये सोडू शकतो. कारण तुम्ही जर लगेच आज या ठिकाणी आपण बायोमिक्स दिलं आणि लगेच दुसऱ्या दिवशी तुम्ही जर रासायनिक खत टाकलं किंवा त्याचबरोबर बुरशीनाशक सोडलं तर त्या जीवाणूंची हानी होऊ शकते जे आपण बायोमिक्सच्या माध्यमातून या ठिकाणी दिलेले. परंतु आपण जर 8 दिवसाच्या नंतर दिलं तर या ठिकाणी जे कोट्यवधीचे जीवाणू अब्जावधी होऊन जातात आणि त्याच्यानंतर काही जीवाणूंना जरी हानी झाली तरी सुद्धा बाकीचे उरलेला जीवाणूंचा जो काउंट आहे तर तो जमिनीमध्ये जशाल तसा राहतो. मित्रांनो, या ठिकाणी बायोमिक्स किती वेळा देणं गरजेचं आहे किंवा किती वेळा दिलं पाहिजे? मित्रांनो, ज्या वेळेला आपण सुरुवातीची स्टेज म्हणजे मोसंबी संत्र्याचा आपण विषय घेऊया की मोसंबी संत्रा बागेमध्ये ज्यावेळेस आपण बाग फोडतो किंवा आंब्या बार धरतो तर त्यावेळेस हिवाळ्यामध्ये आपण या ठिकाणी देऊ शकतो. म्हणजे डिसेंबर जानेवारीमध्ये जर आपण दिलं त्याच्यानंतर आपल्या बागेमध्ये सतत ओल असते, म्हणजे आपल्याला पाणी द्यावं लागतं, जसंच वापसा होईल तसंच पाणी, जसं वापसा होईल तसं पाणी. तर त्या ठिकाणी कायमस्वरूपी ज्या वेळेला ओल असते म्हणजे डिसेंबर ते जानेवारी, या ठिकाणी डिसेंबर ते जानेवारीमध्ये आपण एकदा मोसंबी आणि संत्र्यामध्ये देऊ शकतो. त्याचबरोबर आपण या ठिकाणी दुसरं जे द्यायचं ते म्हणजे जुलै ऑगस्टमध्ये या ठिकाणी देऊ शकतो. म्हणजे त्यावेळेस सुद्धा चांगल्यापैकी ओल आपली जून महिन्यापासून राहते, तरी आपण जून महिन्यापासून जर दिलं तर काय अडचण नाही. वर्षातून मोसंबी आणि संत्र्यामध्ये जर आपण फक्त 2 वेळा बायोमिक्सचा वापर केला तरी सुद्धा चालतो. या ठिकाणी बायोमिक्स आपण जून ते जुलैमध्ये या ठिकाणी देऊ शकतो. मित्रांनो, आता राहिला विषय की बायोमिक्स आपल्याला प्रति एकर किती देणं गरजेचं आहे. बायोमिक्स आपल्याला प्रति एकर या ठिकाणी 5 लिटर देणं गरजेचं आहे. 5 लिटर का द्यायचं मित्रांनो, तर एक एकरचं क्षेत्र असतं, क्षेत्र भरपूर मोठं असतं आणि त्याच्यामध्ये आपल्याला तेवढे देणं गरजेचं आहे आणि त्याची किंमत काही जास्त नाही. तुम्ही कृषी विज्ञान केंद्रामध्ये जर गेले तर साधारणतः 5 लिटरचा बॅरल तुम्हाला 1000 रुपयापर्यंत भेटून जातो किंवा 200 रुपये लिटर आपल्याला पडतं. दुकानामध्ये जर घ्यायला गेले तरी सुद्धा तुम्हाला एक 250-300 रुपये लिटरपर्यंत हे भेटू शकतं. परंतु तुम्हाला कृषी विज्ञान केंद्रामध्ये चांगल्यापैकी या ठिकाणी भेटतं, परंतु घेताना त्याच्यामध्ये काउंट चांगला असला पाहिजे, कारण त्याला आपल्याला जमिनीमध्ये द्यायचा आणि तर ती 1 वर्षासाठी असते आणि आपण 1 वर्षाच्या आतमधलेच हे बायोमिक्स आपण घेऊन आपल्या जमिनीमध्ये सोडू शकतो. मित्रांनो, आता हे राहिलं 200 रुपये लिटरने आपल्याला भेटतं, म्हणजे एक एकरचं क्षेत्र आपण 1000 रुपयामध्ये कव्हर करू शकतो. मित्रांनो, त्याचबरोबर कोणकोणत्या पिकांना देऊ शकतो हे मी तुम्हाला सांगितलं. अद्रक असेल, टमाटा असेल, बटाटा असेल, मोसंबी असेल, संत्रा असेल, ऊस असेल, गहू असेल, हरभरा असेल, तर सगळ्यांना हे बायोमिक्स आपण देऊ शकतो आणि याचे एकदम उत्तम रिझल्ट भेटतात. मित्रांनो, जीवाणू हे जमिनीसाठी खूप आवश्यक आहे आणि हेच आपल्यासाठी पण खूप आवश्यक आहे, कारण जमिनीमध्ये जीवाणू आहे तर जमीन जिवंत आहे आणि जमीन जर जिवंत आहे तर ही सृष्टी जिवंत आहे आणि त्याच्यावरती सगळा भार हा येऊन पडलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला जमीन ही जिवंत ठेवणं खूप गरजेचं आहे आणि जमीन जिवंत आहे तरच सगळी सृष्टी आबाद राहणार आहे, ही मात्र गोष्ट महत्वाची आहे. मित्रांनो, केमिकल बरोबर, रासायनिक बरोबर आपण थोडासा जीवाणूवर सुद्धा खर्च करूया आणि 40-20-40चं जे आपलं टार्गेट आहे तर ते सुद्धा एकदम याच्या माध्यमातून व्यवस्थित होईल. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा, जेणेकरून त्या समस्याचं समाधान घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की येऊ. धन्यवाद.